प्रीमिक्सचे गुलाबजाम वळताना त्याला क्रॅक्स राहतात, मग ते तेलामध्ये तळताना फुटतात. गुलाबजामचं टेक्स्चर कसं असावं तर ते असं असावं. तुम्ही बघू शकता गुलाबजाम किती मौसूद झाला आहे, किती सहजपणे चम्मचने कापला गेला आणि आतमध्ये कुठेही कच्चा राहिलेला नाही. तुम्ही बघू शकता पाक हा किती आतपर्यंत मुरलेला आहे. घरामध्ये छोटी मोठी पार्टी असो किंवा कार्यक्रम असेल तर प्रीमिक्सपासून गुलाबजाम बनवणं सोपं पडतं. नमस्कार, मी सुचिता, Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये आपण प्रत्येक रेसिपी अगदी प्रमाणबद्ध बनवतो. किती प्रमाण किती लोकांना पुरेल, तो पदार्थ किती तयार होईल, अशा सगळ्या गोष्टी आपण बघत असतो. त्यामुळे तुम्हाला जर परफेक्ट स्वयंपाक शिकायचं असेल तर Suchita's kitchen and lifestyle या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सर्व प्रमाणबद्ध व्हिडिओ नेहमी बघता येतील. इथे मी गुलाबजामचे प्रीमिक्स घेतले आहे. 180 ग्रामचे पाकिट आहे हे. आपण 2 पाकिटचे गुलाबजाम करणार आहोत. इथे मी गोविंद कंपनीचे गुलाबजाम प्रीमिक्स घेतले आहे. या वाटीने मी सगळ्या गोष्टी मोजून घेणार आहे. याच वाटीने मी सगळे प्रमाणही सांगणार आहे. ही झाली एक वाटी. असं हे एका पाकिटमध्ये 2 वाटी भरते, तर 2 पाकिटचे प्रीमिक्स म्हणजे 4 वाटी भरली आहे. आता त्याच वाटीने इथे मी 1 वाटी पाणी घेतले आहे. तुम्ही दूध किंवा पाणी काहीही घेऊ शकता. थोडं थोडं पाणी घेऊन मिक्स करायचं. तुम्ही बघू शकता पीठ हे असंच मऊसूद पाहिजे. तुम्ही जर हे घट्ट भिजवलं तर पाक आतमध्ये मुरत नाही. हे बघा, 1 वाटी पूर्ण पाणी घेऊन दुसऱ्या वाटीतील अर्ध पाणी शिल्लक आहे, तर मला इथे 1.5 वाटी पाणी लागले. याला आता मी भिजवून घेतले. याला 15 मिनिटं झाकून ठेवू आणि आपण साखरेचा पाक बनवून घेऊ. तर आता साखर किती घ्यायची? त्याच वाटीने मी 6 वाटी साखर घेतली आहे आणि वजनी प्रमाणात ही 1 किलो साखर आहे, म्हणजे एका पाकिटला अर्धा किलो साखर लागते. आता पाणी किती घ्यायचे? तर 9 वाटी पाणी घेतले आहे. वजनी प्रमाणात 1200 ml पाणी आहे. आणि पाक बनवण्यासाठी भांडं थोडं मोठंच घ्यायचं, कारण 2 पाकीटमध्ये 80 ते 85 गुलाबजाम होतात, त्यासाठी भांडं मोठं घ्यायचं. तर साखर विरघळेपर्यंत हलवत राहायचे आणि गॅस हा मोठाच ठेवायचा. हे बघा, साखर पण विरघळली आहे. आता गॅस कमी करायचा. 5 ते 6 मिनिट कमी गॅसवर उकळत राहायचं आणि मध्ये मध्ये फक्त हलवत राहायचं.
आता यामध्ये पाव चमचा वेलची पावडर घालायची. चिमटभर केशर टाकायचे. तर एक 5 मिनिट बघा आपला पाक उकळला गेलाय, पाक तयार झालाय. कारण गुलाबजामचा पाक हा जास्त घट्ट नसतो, पातळ असतो, म्हणजे गुलाबजाममध्ये मुरतो. हाताला फक्त चिकट लागला पाहिजे इतकाच पाक शिजवायचा आहे. तुम्ही बघू शकता पाकाचे टेक्स्चर किती घट्ट झालेले आहे. आता आपण गॅस बंद करायचा. 15 मिनिटं हे आता भिजलेले आहे. आता आपण गोळे करायला घेऊया. तुम्ही बघू शकता पीठ हे किती सॉफ्ट झालेले आहे. गोळे करताना हाताला पीठ चिटकू नये म्हणून मी इथे 1 चमचा तूप घेतले आहे. हे आता पीठ मऊ झालेले आहे. चला तर आपण आता गोळे करून घेऊ. तुम्हाला जर पीठ घट्ट वाटत असेल तर थोडे पाणी घेऊन त्याला मळून घ्यायचे. आता याचे आपण गुलाबजाम करून घ्यायचे. तर लक्षात घ्या, गुलाबजामुन वळत असताना याच्यावर एक पण क्रॅक नकोय. जर याच्यावर क्रॅक पडला तर तळण्यानंतर थोडासा तो फुटतो, त्यामुळे याला चांगला गोल करून घ्यायचं. तर बघा मस्त असा गुलाबजाम तयार झालाय. पीठ जर असं सॉफ्ट मळलं तर गुलाबजाम एकतर पटपट वळता येतात आणि दुसरं म्हणजे गुलाबजाम एकदम मऊ होतात आणि पाक आतपर्यंत मुरतो. जर तुम्हाला एकसारखे छोटे छोटे गोळे होत नसतील तर तुम्ही एक असा मोठा गोळा घेऊन त्याचा गोल रोल करायचा आणि त्याचे एकसारखे छोटे छोटे तुकडे हाताने किंवा सुरीने करून घ्यायचे, म्हणजे तुमचे सगळे गुलाबजाम एकसारखे होतील. तर अशाच पद्धतीने आपण सगळे गुलाबजाम करून घेऊ.
आता आपण निम्मे गुलाबजाम करून घेणार आहे, कारण सगळे एका वेळी करून ठेवले तर ते सुकू शकतात. त्यामुळे हे निम्मे तळून घ्यायचे आणि पाकामध्ये टाकून घेऊ आणि नंतर बाकीचे गुलाबजाम करून घेऊ. गुलाबजाम तळण्यासाठी आपल्याला अशी गोल तळाची कढई घ्यायची आहे. पसरट तळ असलेली कढई घ्यायची नाही, म्हणजे तेलही कमी लागते आणि दुसरं म्हणजे गुलाबजाम खाली चपटा होत नाही आणि तेल हलकं गरम पाहिजे. कसं ते मी सांगते. तेल आपलं हलकं गरम झालं की छोटासा प्रीमिक्सचा गोळा टाकायचा, तर असे हलके हलके बुडबुडे येतात आणि गोळा हळूच वर येतो. जर एकदम पटकन गोळा वर आला तर समजायचं तेल जास्त गरम आहे. जर तुम्ही अशा तेलामध्ये गुलाबजाम टाकले तर गुलाबजामची वरची स्किन लगेच जळते आणि आतमध्ये गुलाबजाम कच्चा राहतो. आता यामध्ये गुलाबजाम टाकून घेतले आणि गॅस आपला कमीच ठेवायचा. एकाच वेळी जास्त गुलाबजाम टाकायचे नाही, थोडे थोडे तळून घ्यायचे. आणि हे बघा, गुलाबजाम आपले आपोआप वर येत आहेत तेव्हा ते परफेक्ट झालेत असं समजायचं आणि कुठेही गुलाबजामला क्रॅक गेलेला दिसत नाही. आणि याला असं चम्मचने हलवत राहायचे म्हणजे गुलाबजामला सगळीकडून एकसारखा रंग येतो. साधारण 4 ते 5 मिनिटात गुलाबजाम अगदी मंद आचेवर अशा हलक्या तांबूस रंगावर तळलेत. अजून 1 मिनिटभर तळण्याची गरज आहे. तर बघा, गुलाबजाम अजून 1 मिनिट तळल्यावर छान रंग आलाय आणि छान तळून झालेत. आता याला काढून घेऊ आणि गरम गरमच याला पाकात टाकायचे. गुलाबजाम गरम गरमच टाकले तर पाक गुलाबजाममध्ये चांगला मुरतो. तर असेच आपण सगळे गुलाबजाम तळून या पाकामध्ये टाकून घेऊ. तर बघा, गुलाबजाम आपले तयार झालेत. 4 ते 5 तास हे छान पाकात मुरले आहेत. टेक्स्चर तुम्ही बघू शकता, जसं गुलाबजामच्या पाकिटवर गुलाबजाम असते तसंच झाले आहेत, एकदम मस्त.
आजची ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. कशी झाली ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.